आपल्या महाराष्ट्रातील, देशातील कैक शूरवीरांनी आपलं बलिदान दिलंय, काहींनी झेल भोगलं असेल. जसं आपल्याला प्रपंच शून्यातून उभा करा तसं देश शून्यातून उभा केलेला आहे. त्याच्याकरता प्राणाच्या अवधी दिलेल्या आहेत लोकांनी, हे मला म्हणायचं आहे. यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नका, कष्टाला घाबरू नका. नशीब हे लिफ्टासारखं असतं. आता मुंबईला मध्ये गेल्या वर्षी लिफ्टमध्येच बंद पडलं, दोन माणसं खलास झाली. नशीब हे लिफ्टासारखं आहे, जिना कष्ट आहे. लिफ्ट कधीही बंद पडेल, पण जिना तुम्हाला वरच घेऊन जाईल. आयुष्यात पैशाने कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेले माणसं जास्त आनंद देतात. अंधारातून चालताना प्रकाशाची गरज आहे, उन्हात चालताना सावलीची गरज आहे, जीवन जगत असताना चांगल्या माणसांची गरज आहे. स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्याच्याही मनाचा देखील तिथं विचार केला जातो, तिथं माणुसकीचं नातं तयार होत असतं. अंधारातून चालताना प्रकाशाची गरज आहे, उन्हात चालताना सावलीची गरज आहे, जीवन जगताना चांगल्या माणसांची गरज आहे. दिवा मातीचा आहे का सोन्याचा हे महत्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्वाचं आहे. तसेच मित्र गरीब आहे का श्रीमंत हे महत्वाचं नसून तो तुमच्या संकटात तुमच्या पाठीशी किती खंबीरपणे उभा राहतो हे महत्वाचे आहे. अंगी नम्रता असेल तर सुख शांती लाभेल. रस्त्यावरचा दगड वेळोवेळी ठोकरा खातो, धूळ मात्र कपाळी लावल्या जाती, तिच्यात नम्रता हा गुण आहे. म्हणून जनार्दन स्वामी म्हणले, जन्माला आलेला माणूस किती दिवस जगला यापेक्षा तो कसा जगला. मी सगळ्यांची नावं नाही घेतले. हे सर आहेत, मंडलिक आहेत, हे आमचं तर मुलाचं नातं आहे, दातखिळे पाटील, भाऊसाहेब देशमुख साहेब, या ताई यांचं नाव नाही मला माहिती, Gaje sir, Mandlik sir, Kharbat sir, Naikwadi ताई, इकडे आमचे साडू तळीकर साहेब, तिकडे ते पोलीस खात्यातले, हे सगळ्यांना मी 100 वर्षाचे आयुष्य लाभो असे मी 26 जानेवारीच्या मुहूर्त सगळ्यांना हे करतो आणि दोनच कडवे म्हणतो. मग आता सत्यांची वय चालू होईल. मी मोठ्या आवाजाचा पवाडा आहे, पण मी असं सहज म्हणतो.